बातमी आहे मुंबईकरांना दिलासा देणारी. मुंबईवरील 26/11 दहशतवादी हल्ल्याचा मास्टर माइंड tahawwur हा राणाच्या प्रत्यार्पणाचा मार्ग आता सध्या मोकळा झालाय. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या america दौऱ्यादरम्यान ही महत्त्वाची घोषणा व्हाईट हाऊसनं केली आहे. आणि आता tahawwur ranaला भारतात कधी आणणार, पाहूयात या संदर्भातला हा खास रिपोर्ट.
26/11चा दहशतवादी हल्ला, मुंबईकरांची भळभळती खोल जखम. पाकिस्तानी दहशतवाद्यांनी समुद्री मार्गे मुंबईत येऊन निरपराध नागरिकांचं निर्घृण हत्याकांड घडवलं. त्या कटाचा मास्टरमाइंड असलेला tahawwur rana सध्या अमेरिकेत आहे. 26/11 हल्ल्याप्रकरणी राणावर खटला चालला, मात्र आता त्याला भारताच्या स्वाधीन करण्यास अमेरिकेतील नव्या ट्रम्प सरकारनं मंजुरी दिली आहे. america दौऱ्यावर असलेले पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या भेटीदरम्यान ही महत्त्वाची घोषणा करण्यात आली. मुंबईचा गुन्हेगार tahawwur rana. Tahawwur Hussain राणाचा जन्म 12 जानेवारी 1961 साली झाला. पाकिस्तानी लष्करात डॉक्टर म्हणून वैद्यकीय सेवा त्यानं दिली. कॅनडाचं नागरिकत्व मिळवलं. इमिग्रेशन सेवा व्यवसायी. ISI या पाकिस्तानी गुप्तचर संघटनेला पाठिंबा. दहशतवादी संघटना लष्कर ए तोयबाचा सक्रिय सदस्य. 2008च्या 26/11 मुंबई दहशतवादी हल्ल्यातील प्रमुख आरोपी. हल्ल्याचा मास्टरमाइंड डेव्हिड हेडलीला रेकीसाठी मदत. हल्ल्याचा कट रचून पाकिस्तानी दहशतवाद्यांना दिला. 17 जानेवारी 2013 रोजी राणाला 14 वर्षांची तुरुंगवासाची शिक्षा. राणाचा जामीन अर्ज america न्यायालयानं फेटाळला. फेब्रुवारी 2025 मध्ये राणाच्या भारत प्रत्यार्पणाला परवानगी.
मागच्या काळामध्ये आम्ही प्रयत्न करून ऑनलाईन साक्ष त्याची मिळवली, त्यामुळे पाकिस्तानचा हात याच्यामध्ये आपण दाखवू शकलो. अपराधी म्हणून तो उपलब्ध झाला पाहिजे आणि त्याला सजा देता आली पाहिजे, अशा प्रकारची आपली मागणी होती. माननीय प्रधानमंत्री मोदींनी ती रेटली आणि tahawwur ranaच्या प्रत्यार्पणाला या ठिकाणी जी मान्यता मिळालेली आहे, मला असं वाटतं की आता फायनल जस्टिस 26/11ला आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे.
एक मोठा संदेश जगातील सगळ्या राष्ट्रांना दिला गेला आहे. पहिला संदेश असा आहे की अमेरिकेची भूमी ही कोणत्याही दहशतवाद्यासाठी नंदनवन ठरणार नाही. अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयाने देखील ताबडतोब tahawwur ranaचं रिव्ह्यू पिटिशन डिसमिस करून टाकलं होतं आणि अमेरिकेच्या राष्ट्रपतींनी ट्रम्पने याच्यावरती मोहर अटकावली आहे. माझ्या मते मोदी सरकारांच्या कूटनीतीचं मोठं यश आहे असं मी मानतो.
tahawwurrana सध्या लॉस एंजलिस मधल्या तुरुंगात आहे. 26/11च्या मुंबई दहशतवादी हल्ल्याला 16 वर्ष उलटून गेल्यानंतर आता कुठं त्याला भारतात आणण्याचा मार्ग मोकळा झालाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी सरकारच्या कूटनीतीचं हे यश मानलं जात आहे. आता राणाच्या मुसक्या कधी आवळल्या जात आहेत याची प्रतीक्षा मुंबईकरांसह प्रत्येक भारतीयाला आहे. रिद्धी म्हात्रे, pudhari news.